LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीतील भाजीविक्रेत्याचा खून करून फरार झालेल्या दोन आरोपींना सांगली पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास शंभर फुटी रोड, पत्रकार नगर, घाडगे पाटील शोरूम लगत रोडवर सांगली येथे यातील आरोपी क्रमांक एक मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख तसेच जय सूरज पाटील यांनी आपसात संगनमत करून यातील मयत नामे महेश प्रकाश कांबळे, वय वर्ष चाळीस, आंबा चौक, इंदिरा हाऊसिंग सोसायटी, कुपवाड रोड, यशवंतनगर, सांगली याचा आरोपी मुजाहिद याचे वडील फिरोज उर्फ बडे शेख यांचा खून केल्याचा तसेच अनैतिक संबंधातून मनात राग धरून आरोपी मुजाहिद शेख व त्याचा साथीदार जय सूरज पाटील यांनी मयत महेश प्रकाश कांबळे याच्या पोटात व डोक्यात धारदार शस्त्राने वार करून खून केला आहे, अशी वर्दी दिल्याने वरीलप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्यास गुन्हा नोंद झालेला आहे. गुन्हा नोंद झाल्यानंतर सदरचा गुन्हा करणारे आरोपी फरार झाले होते. त्यांचा शोध घेऊन त्यांना लवकरात लवकर अटक करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग, मिरज अतिरिक्त कार्यभार शहर विभाग सांगली यांना आदेश दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची दोन पथके तयार करून तात्काळ आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Mahadev Powar, police head constable सतरा त्रेसष्ट संदीप पाटील तसेच पोलीस कॉन्स्टेबल दहा बत्तीस संतोष गळचे व पोलीस कॉन्स्टेबल सत सातशे त्र्याण्णव गौतम कांबळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी हे इनामधामणी येथील विठ्ठल पाटील कॉलेजजवळ पंढरपूर हायवे येथे येणार असल्याची माहिती मिळताच बातमीच्या ठिकाणी जाऊन सापळा रचला असता इनामधामणी येथील पुलाखाली रोडकडेला आडोशास दोन इसम बसमधून येऊन थांबल्याचे दिसले. मिळालेल्या माहितीप्रमाणे खात्री पटल्याने पोलीस स्टाफ यांनी ताब्यात ताब्यात घेत असताना ते पोलीस आल्याची चाहूल लागल्याने पळू लागले. त्यांच्यावर अधिक संशय बळावल्याने आरोपींचा पाठलाग करून ताब्यात घेतले. त्यावेळी आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी अटक केली असून सदर आरोपींना माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करीत आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग, मिरज अतिरिक्त कार्यभार शहर विभाग सांगली हे करीत आहेत.
मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग, अतिरिक्त कार्यभार सांगली शहर उपविभाग. आमच्याकडे सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये खुनाचा एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक तीन पाच तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम तीन दोन व्ही या अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये मयत महेश कांबळे याचा खून दोन इसमांनी केल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्यामध्ये सदर दोन जे आरोपी होते हे परा घटना झाल्यापासून परागंदा होते. परागंदा असताना सांगली शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री संजय मोरे साहेब यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली त्यांची डी बीची टीम, महादेव पवार आणि संपूर्ण टीम यांनी अतिशय योग्य पद्धतीने, सुसूत्र पद्धतीने तपास करून शेजारील राज्य तसेच इतर जिल्ह्यामध्ये सदर आरोपींचा शोध घेऊन आज रात्री बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामध्ये जो सापळा रचला होता सोलापूर हायवे इमा इनाम धामणीजवळ विठ्ठल पाटील कॉलेजच्या तिथे सापळा रचून आमच्या डी बी टीमने अतिशय शिताफीने या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि या दोन्ही आरोपींची न्यायालयासमोर प्रोड्यूस करून त्यांच्या पुढील पोलीस कोठडी दरम्यान गुन्ह्याच्या संपूर्ण घटनाक्रमाचा पुढील तपास करण्यात येईल. यामध्ये सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये जे दोन आरोपी ताब्यात घेणे घेण्यात आलेले आहेत त्यामधला आरोपी क्रमांक एक मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख आणि दुसरा आरोपी क्रमांक दोन जो आहे तो आहे जय सुरेश पाटील. या दोन्ही आरोपींना अटक करून आज आम्ही न्यायालयासमोर प्रोड्यूस करत आहोत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.